नमस्कार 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 मित्रांनो, नमस्कार. मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे मनोरीवर. आणि आता मी आलो आहे manori आणि माझ्यासोबत आहे आपला बच्चू मोरया. दाखवतो दाखवतो दाखवतो. पण आता इथे आपली गाडी लावली आहे आणि इथे दिसतंय तुम्हाला सुकटी बिकटी सुकट टाकलेली आहे मस्तपैकी. बोंबील सुके इथे सुकायला ठेवलेले आहेत छानपैकी. तर अजून तुम्हाला जाऊन दाखवतो, या साईडला पण बोंबील ठेवलेले आहेत. तर हा मस्त एक बंदर आहे manori इथे. इथे कोळीवाडा आहे दिसतोय समोर. तर ह्या बंदरावरती इथे सेफ आहे मस्त की पब्लिक येतात गाडी बिडी घेऊन इथे बसतात संध्याकाळी. आणि तुम्हाला दाखवतोय बोंबील, हे बघा. तर इथे सुके बोंबील आता सुकायला ठेवले दिसतात तुम्हाला सुके बोंबील. कोणाकोणाला आवडतात बोंबील कमेंट्स करून सांगा, मला तर आवडतात. तर इथे सुके बोंबील ठेवले आहेत. तर आता उन्हाळ्यात जास्त गरमी आहे, तर गरमीच्या याला इथे सुके बोंबील ठेवले जातात. आणि तुम्हाला मोर्या दाखवतो, मोर्या हा बघा, मोर्या बघा गळ टाकून बसलेला आहे. तिकडे एक अजून माणूस बसले, ते मिस्टर बसले तिकडे गळ टाकून. तर मोर्याला फिशिंग करायची होती, तर आम्ही आलो आहे फिशिंगला. काय लागला की नाही, कुछ खेचा की नाही? काय हो पाहुणे नो, काय लागला की नाही? हा आंघोळ करून येईल?
नाही. हो.
अरे आंघोळ करून येईल असताना तर लागली असती हो. साबण लावून आलं, आंघोळ केली, साबण लावून आंघोळ केली की नाही? मग मग तुमका लागतलं मासं लागतलं बघा. तर मित्रांनो एक खाऊ आम्ही ते मुशी आणलेली आहे, ते मुशीचं मांस आहे. तर ते मुशीचं मांस आम्ही असं लावलेलं आहे आता गळाला.
पप्पा जरा गळ खाली करशील? पप्पा जरा गळ खाली करशील?
काय खाली करू गळ?
गळ
काय खाली तर आहे.
खाली करत आहे वा.
हां
म्हणजे ते ना बोलतात करून घेशील.
अच्छा, तर थोडं खाली करूया आपण. ओके करूया करूया, थांब 2 मिनटं ते. चल तर इथे मग बघ मासे पकडतायत, त्यांना पण भेटूया. यांना काय काय लागलं आहे का बघूया. कॅच झाला असेल तर आपला कळेल. आणि इथे बघा, इथे सुकट विकट सगळी सुकट टोकाला ठेवलेली आहे, ते क्लीन करतात इथे आता. हा काय लागलं? कॅच झालाय कुठला? हा वडा. तर मित्रांनो वडा फिश दाखवतो तुम्हाला. काढू बाहेर. हा बघा, तर इथे वडा फिश लागलाय ना, जिवंत आहे अजून, हा झटका देतोय. तर मी तुम्हाला पिशवीतच दाखवतो. हा बघा, आणि हा बऱ्यापैकी मोठी साईज आहे वड्याची. हे बघा, हो म्हणजे माझ्या हाता एवढी. हातावरून तुम्हाला अंदाज येईल केवढा मोठा आहे वडा. कधी लागला? आता लागला. वडा कशावरती लागला म्हणा? जलावरती लागतो. हो हां, तरी आज भरती आहे ना मग. तर हा बघा वडा. तर आता याला पिशवीत ठेवूया आपण.
ओके, तुमचं नाव काय?
हितेश भंडारी.
हितेश भंडारी. कुठून आला तुम्ही? इथे जाता. हां, कधीपासून करताय फिशिंग आता ही?
खूप
हां, आणि आता बसलात कधीपासून?
आताच आलोय.
आता झालं. अच्छा, आणि बरं मग पहिलाच कॅच झाला चांगला वडा वडा फिश कॅच केला मित्रांनी. तर चला आपण हव्या मोऱ्यावर, मोऱ्या फिशिंग करतोय आमचा. मोऱ्या बसलाय कसा बघा. अरे लगेगा लगेगा, थोड़ा वेट करो भैया, इतना जल्दी तो आता है नहीं भाई, टाइम लगता है फॉर फिशिंग करना. मध्ये फिरव ना, खाली जाणार दे. दे इकडे, मी थोडासा आतमध्ये टाकूया आपण आतमध्ये. दे इथे मोबाईल पकड, चल मागे रा.
हाय गाईस, चहा. तू कसं केलंस? कसं केलंस?
हे लूज केलं, हे थोडं खोलायचं बाजूला तिकडं तिकडं,
हा, अच्छा ठीक आहे.
हे थोडं वरती घ्यायचं. हे बघा, मच्छी पकडायची बहुत हौस आहे मला. मासे पकडायची हौस एवढी आहे ना की काय. हा बघा बसलाय दुपार झाल्यापासून माझ्या मागे लागलेला, चालना चालना करून बाप्पा. तर आता आलो आम्ही इथे दोघं आणि फ्लोटिंग होतं इथे. फ्लोटिंगला आता आम्ही बघूया. मुशीचा तुकडा लावलेला आहे. ॲक्च्युली कोलंबी पाहिजे ती पण नाही आहे, पण मस्त माहोल मस्त आहे, मजा येते बसायला वगैरे इथे. हा, इथेच गाडीवरती यायचं आणि संध्याकाळचं बसायचं. आता संध्याकाळचं बसणार, जास्त बसणार ना आम्ही. आता बघूया मोरेला काय कॅच होतंय काय. तर इथे पहिले शिकुडी बिकुडी करायची, लाकडं बिकडं छोटीशी या जागी. तर आता ह्या जवळ जो सुकवला आहे तो हा सगळा कलेक्ट करतायत. बोंबील तर सुकतात आहेत आणि पाणी बरंच वरती आलेलं आहे. हे बघा, तिथे मग मासे पकडतायत. काय लागलं का बघून येऊया त्यांना नंतर. तर फिशिंग करणं म्हणजे सोपं नाही, बराच पेशन्स पाहिजेत. आज बघूया आमच्या साहेबामध्ये मोऱ्यामध्ये किती पेशन्स आहेत. ते लागला तर लागला, नाही तर नाही. पाण्याची बॉटल आणठवले, तहान लागली आणि आज गरमी वाढल्यामुळे इथे आम्ही पाण्याच्या बॉटल भरपूर आणठवले. तर पाणी पिऊन घेऊया, मोऱ्याला पण देतो. मोऱ्या का लागला आहे काय? काय ॲक्शन होतंय का? ॲक्शन काहीच नाही. हे घे पाणी बी. मांडीवर ठेवते. हां, असं मागे मागे मांडीच्या मागे टाक. मांडीवर ठेवून मागे, असं नाही, असं ठेवायचं. हां, असं ते लॉक होतं पायामध्ये.
आज बोटी बंदरावर लागलेल्या आहेत. कशा लागणार पण मोऱ्या, मजा येते का? तर मी तुला सावली देतो बघ, तुला ऊन लागत होतं ना, तर मी आता सावली बघ देतो तुला. आता मी इथे उभा राहतो, मी त्याला छाव बनके खडा राहतो.
गाडीच लावली, गाडीच लावली.
ठेव दे बॉटल इथे, ठेव दे खाली. गाडी लाव इथे. हां थांब, गाडी आणतो इथे, उलटी लावतो गाडी. हां, तर आता मस्त गाडी लावली इकडे आम्ही आणि मोऱ्या तर सावलीमध्ये बसला बघा. वा, सावलीमध्ये बसून आता फिशिंग करतोय. <laughs> करू दे, त्याची हौस पूर्ण करायची आधी. मासा काय लागणार का माहिती नाही. अच्छा, मी बोललेला, तर मी एकटा गेलो असतो ना तर हा माझ्या मागे लागला असता. हा, तर मित्रांनो आपण थोडंसं अजून टोकाला आलेलो आहे आणि आता पूर्ण धक्क्यावरती पाणी येत आहे बघा. हा, आपण साईडने जाऊया. आणि इथे अजून एक फिशरमॅन दिसत आहेत, हे पण गाडीवरती फिशिंग करायला आलेत आणि यांनी पण गळ टाकलेला आहे. काय कॅच झाले का? काय नाही. पाणी वाढतंय का कमी होणार आता? वाढतंय अजून? अच्छा, त्या इथे वेटवरती कोलबी लावली आहे बाईटला. अरे बापरे, पाणी बघा वरपर्यंत आलं मित्रांनो. आता पाणी बरं आहे की वाढतंय. आणि हे बघा बाईटला कोलबी दिसते, कोलबी लावलेली आहे. पाणी बघा, पाणी वाई भरती अजून वाढत चाललेली आहे. पाणी वरपर्यंत आलं आता. इथे अजून दोघं जण दिसत आहेत आणि इथे पाण्यात उभं राहून हे फिशिंग करतायत. बापरे, मानलं यांना. <laughs> चला आता इथून निघूया आपण थोडं पुढे. मोर्या तिथे एकटा आहे, पुढे येत आहे आता, थोडं पुढे येत आहे. अच्छा, तर मित्रांनो आता पाणी वाढत आहे. तर फिशरमॅन्स आहेत ते, ते पुढे येतात आणि यांचा इथं रॉड इथं उभा केलेला आहे. त्यांनी रॉड टाकलेला आहे, वेट लावून त्यांनी गोलबीचे हे केलेले आहे, बाईट लावलेले. हो, पाणी वाढतंय चांगलं आहे बरं आहे कीच. हा, चला. ते खेकडे वगैरे पण पडते, जाळं टाकलं तर खेकडे वगैरे, खेकड्यांची जाळं टाकून खेकडे पकडतात. आता पाणी वाढलेलं आहे, तर आता जाळी पिणी नाही सध्या. आणि ते काका तिकडे एक आहेत. पाणी बघा किती वरती आलंय. तर बराच वेळ झालाय, आपला रॉड इथे आपण ठेवून दिलाय आणि मासे काय लागत नाही. तुम्हाला काय लागलं का रे? मिला आहे खेकडा? खेकडा आहे आणि मोरे इथे खेकडे पकडतोय. तंगूतला मच्छी लावली आणि खेकडे पकडतायत. त्या लहान मुलांनी मस्त खेकडे छोटे छोटे पकडलेले इथे बघा.
हा बघ, एक छोटा समुद्र खेकडा,
ये
समुद्र खेकडा
हे पकडीन पण मी पकडतो.
पकड़ने का भी सीखेगा, ऐसा मत पकड़ो वो तो.
काय ते आहेत ना.
का चावेल चांगला.
ये पकड़ लिया ना तो ऐसा ऐसे दांत मार के तोड़ देने का.
तो पकडला तर चावणार तुला तो.
नाही ना, नाही ना, पप्पाला बोलणार. पप्पा ते पप्पा चालू चालू.
असा पकडायचा नाही तर सरळ त्याने पकडायचं.
कभी पकड़ लिया ना तो हाथ में ऐसा काट लिया तो फटाक करके मुंह से तोड़ देने
ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे.
पकड
का, इतना भी बड़ा
पकड, मला पकडणार तो आता. हे पकड, त्याने जे पकडले ना ते माझ्याकडे येते.
लगा लगा बाद में ना.
असं हे दोन बोटं अशी ठेवायची त्याने अशी पकड.
ये मच्छी निकाला कभी.
छोटा आहे हा, हा ताकद जास्त लावणार नाही. हा बघ आता मित्रांनो, ह्या गळामध्ये ह्याच्यामध्ये आला काय?
छोटा लई चावतो.
मला एक मासा पाहिजे.
हा इथे मासा पकडलाय.
हे पकड ना,
कुठला मासा आहे तो? डोमी, डोमा आहे.
हा पकड ना.
9 मासा, 9 मासा.
थांब, हा दाखव.
डोमा. हा असं दाबून पकड, दाबून ठेव. हा बघू इकडे केवढा.
ह्याच्यामध्ये खांद्यामध्ये ना,
हा आता मोऱ्याने खेकडा पकड.
ह्याच्यामध्ये खांद्यामध्ये आला ना तो वर.
सोडू नको, चावेल तो मोर्या. तिकडे लक्ष दे, तुझ्या हाताकडे लक्ष दे. तर चावली ना पकड बेकार असते त्यांची. असं काय?
हा,
सोडणार नाही ना, जेवढा छोटा असतो ना तो
हा
तू नाही पकडा.
पकडते.
दे त्यांना, काकांना दे.
तो
नाही, तो पकडताना तसं तोडून टाकायचे आता.
हा पकडला तर झटकायचं नाही हात,
नाही, हा पकडला ना इथे कधी पण चावला ना त्याचा दात दात मारायचा.
तर हात झटकायचा नाही. त्यांचा ढेंगा ना ढेंगा तो दाताने तोडतो, तो ढेंगाला दाताने मारायचा, मग ती पकड लूज होते.
ढेंगा पकडला ना दात मारायचा, तोडून टाकायचा दाताने. हा, तोडून टाकायचं तर तो
अरे तंगूत बांध ना उसका, ये तंगूत बांध उसका, ये तंगूत लपट ना वो.
अरे घेऊन जाय.
<laughs>
मी घेऊन जाऊ, घेऊन जाऊ काय?
हा,
नको नको, एवढा छोटा काय करणार तू? तो सोड, खाली ठेव, खाली ठेव, पळत जाणार तो.
<laughs> थांब, मी सोडतो, मी रिलीज करणार आहे.
रिलीज करतोस? हा बघा खेकडा छोटा आहे हा, समुद्री खेकडा आहे छोटा.
करू काय? बडा की थांब, मी आता बघतो जरा.
त्याला खायला दे. हा वास आला तर लगेच खायला बसतो. काम शांत आहे. इथे बघ, इथे कसं होते बघ तो.
उसके नीचे खेकड़ा बच्चा भी रहता है उसका.
काय ना अडकले ना, थैली अडकले ना, ठीक आहे.
खायला तो खाना पकडणार. सो सो सो. वाव, एवढे मासे पकडले? कशा पकडले? जाळ्यामध्ये.
हा,
हा बघू दे वरती. तर मित्रांनो जाळ्यामध्ये बघा किती मासे आले. वा, कुठले सगळे?
बोय मासे, बोय मासे, बोय मासे, खेकडे.
बोय आणि खेकडे आहेत आणि डोम पण दिसते आपल्याला.
हा, बोय मासे, डोम मासे.
हा डोम पण छोटे छोटे आहेत. मोरे आहे बघ जाळ्यामध्ये किती मासे पकडले काकाने.
भाई मेरा ही पकड.
तिकडे तिकडे लाव ना झाड, मासे सुटणार रे.
हे खेकडा पण आहे.
ते छोटे छोटे खेकडे.
मला पाहिजे होतं.
चल, ते खेकडे नाही खायचे, ते खरपी आहेत.
मासे तिकडे लाव. फक्त हे तोंड बंद कर, ते गाठ सोड, गाठ सोड.
गाड बंद गाड.
ते वरती गाठ नाही, ते सोड. गाठ
ते आता जिवंतच आहे अजून पण मासे असे. अच्छा,
मासे मरून जातात ते.
असं पाण्यात ठेवून नाही राहत ते.
नाही नाही.
अच्छा,
हा.
आता हे थोड्या वेळात पाण्यात ठेवते.
मोरेने शेवटी घास लगावून बघा असं तंगूसला घास लावलाय आणि दिसतंय आणि त्याला मासा <laughs> फिश पकडलाय, खेकडा पकडला मोरेने. तो लाल खेकडा आहे. मोर्या जबरदस्त आहे त्याची पकड.
हा, पाय लागतोय.
हा
पकडला मी शेवटी.
त्याचा ढेंगा बेकार आहे.
माहिती नाही. काढ ना, काढ काढ. हो, थांब.
असा असा मागून पकडला ना तर त्याला ते हे नाही होणार. एक तर त्याचे पाय पकडायचे मागचे दोन पाय, पण ते छोटे आहे आता.
अरे पप्पाला गेला.
पकड ना तू, तुला एवढा आता वरती आणलास तर पकड, डेअरिंग तर कर. असा वरती पकड दोन साईडला हे. हा बस संपलं. हा हे पुढे नको टाकू हात.
आई
हा आता मोर्या बघ खेकडा पकडतोय. ढेंगा नाही पकडायचा, ढेंगा नाही पकडायचा, ते कवट कवट त्याचं वरचं. हा ते दोन साईडला दोन कोपऱ्याला हात टाक, बोट टाक. हा हा बस, छोटा आहे तो, नाही वरती आहे ना हात त्याचा. ए
आई, हे काय बोलतोय तू?
थांब सोड, दाखवतो.
थांब जरा.
अरे एवढा छोटा खेकडा तू काय करतोय बाजूला?
अरे पप्पा, हात लागतो त्याचा.
असं दाबून ठेव बस.
अरे
हे जे दोन शोल्डर त्याचे दाबले ना की तो नाही पकडणार.
थांब जरा.
हा पकड, दोन बोट टाक. हा असे दाबून ठेवायचे बस. पकडला. सोड आता त्याला परत. मोठा खेकडा पकड ना, मोठा. त्याला बडा खेकडा पकड नाही तो मग मानू. तर हे पोरं आहेत ना लहान लहान मुलं, बरेच पकडले. एक पकडा तूने कुछ? अरे हाँ अच्छा फिश लगा, वो भाग जाएगा वहां से नीचे की तरफ. तर मी बघा मुलांनी पाण्यात ठेवलेला मासा बघा, पाण्यात डोंबा टाकायचे, टाक.
एक ग्लास दे. अरे वो इसके अंदर डाल. अबे मत डाल, काटेगा
नहीं कोई नहीं, नहीं काटेगा, नहीं वो भागने को देखेगा.
भागने को देखे. अबे मत कर, मच्छी को नहीं काटेगा वो. इसके इसके ग्लास का अंदर ला.
त्यांचा खेळ चाललाय मित्रांनो. यस चला मित्रांनो, सोनेरी किरण पडलेले आहेत मस्तपैकी. आणि मोर्या बघा, मोर्या खाऊया. यस मोर्याने किती खेकडे पकडले? 3 खेकडे पकडले, ते पण <laughs> धाग्याले.
एक एक एवढा, एक एवढा आणि एक एवढा.
3 खेकडे पकडून सोडले, पण जीवदान पण दिले त्यांना, है ना. तर मस्त किरण बघा, मधलं एकदम कडक दिसतंय. हा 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 सोनेरी किरण आहेत. आणि बरेच अँगलर्स आहेत इथे आहेत, दोघं अँगलर्स आहेत पुढे अजून. आणि हे मच्छीमारच आहेत इथे बसले आता मस्तपैकी चिल करतायत. आणि एक अँगलर इथे आणून बसलेत, ते हँड गळ टाकलेला आहे. आणि आपण पण आता एक बाईट लावलेला आहे. तर माझा रोड इथेच पडला आहे. आपल्या गाड्या इकडेच आहेत सगळ्यांच्या, म्हणजे प्रत्येकाने जे आलेत पण अँगलर्स त्यांच्या गाड्या इथेच आहेत. आणि मगाशी जे तुम्ही क्लीन करताना ते बघत होते, ते आता इथे बसलेत अजून कोळी बांधव आहेत, ते क्लीन करतायत. हे बघा टोपलीवर जवला, सुका जवला क्लीन झालेला आहे. आणि इथे पण दिसतंय बघा.
काय काय याच्यामध्ये?
काही करंदी आहे आणि लहान बोंबील आहे.
हां, लहान बोंबील. अच्छा, मग आता हे परत सुकलेत का सुकवणार परत अजून?
ते कचरा हे सुकवायचं ना आता, याच्यातली कर्दी कर्दी निवडणार नंतर.
अच्छा,
हे ओलं ओलं काढता, हे ओलं आहे ना थोडं.
ओ हां हां, मग ते ओलं आहे ते परत सुकवणार.
हो, मग इथे सुकवणार.
आणि ते सुका जेवलाच आहे ना, म्हणजे हे बोलतो ना करंदी.
करंदी आहे,
करंदी हां,
जेवला नाही, जेवला व्हायला
आंबाडी बोलतात ना,
जेवला बारीक असतो.
जवला बारीकच.
थोडा बारीक.
अच्छा अच्छा, तरी सुकायला किती वेळ लागतो? एक दिवसात सुकते करंदी?
हा, ये ही
जवल्याला ना 1-2 तास लागतात.
हां, करंदी.
करंदी
याला पण नाही
याचं सकाळी घातली
अच्छा,
घातली ती 10 10 वाजता. याला पण 2-3 तास.
आणि हे बोंबील जे सुकवायला ठेवले ते वरती, ते किती वेळ लागतो याला?
ते आता उद्या.
उद्या काढ.
उद्या वाटी. मग हे आता रात्री ठेवणार नाही ना ते?
हा, रातभर ठेवला तर वारा आहे ना, वाराला चांगलं.
रात्री पण ठेवतात? अच्छा.
सकाळी काढ. रात्रीचं ते भीती वाटते, कोण नेले तर चोरीतान.
चोरताना आता खूपच
हां तेच <laughs> म्हणून
चोरीतान कोण भीती वाटते. आणलंय ना.
विकतान पाहुणे मच्छी आरण आल्यावर आरण आला.
सूर्य मावळत चाललेला आहे. हे बघा, काय कडक वाटतं इकडे संध्याकाळचं, आणि मस्त हवा थंडगार सुटलेली आहे. तर आता मित्रांनो मासे काय लागत नाहीत <laughs> दरवेळीप्रमाणे. असं सहज आलेलो आम्ही आणि आमचा आता एकदा मी टाकलेलं आहे, आता परत एकदा मी बाईट लावलेत. आणि इथे बघा हे कोळी बांधव जे जाळं टाकलंय ते जाळं काढतायत त्या पाण्यामध्ये. तर इथे त्यांनी जाळं टाकलेलं आहे आता, कारण भरती वाढते तसे मासे आणि खेकड्याशी वरती वरती येतात. तर इथे त्यांना काहीतरी लागलं असेल तर ते आपल्याला बघायला मिळेल. बघू जाळ्यामध्ये काय लागलं तर कळेल आपल्याला, आल्यावरती कळेल. आणि मोरे आमचा तिकडेच गेलाय पुढे. ते बघा ती लहान मुलं तिकडे दिसतात, ते लहान मुलं दिसतात ते बघा. <laughs> ते मोरे आहे, ते मोरे त्या मुलांबरोबर खेळतोय. आणि ते जाळं टाकलेलं ते जाळं काढताय आता पुढे. बघूया नंतर जेव्हा जाळं काढल्यावरती कळेल आपल्याला काय लागलं नाही लागलं ते. तर मित्रांनो बंदरावरतीच इथे एक मोठी बोट आलेली आहे आणि हे आता हे सगळं सामान आहे जे आता नाईट फिशिंगला चालले. तर हे आपले कोळी बांधव इथे आता बोटीवरती जाणार आहेत नाईट फिशिंगला. आणि हा जो लोखंडी बार आहे ना तो आता बोटीमध्ये चढवणार आहे.
बायबल बोटीचं नाव आहे. हे पाणी वगैरे चढत आहे. हे काय पाणी आहे का? होल नाईट आहे ही? म्हणजे पूर्ण नाईट आहे. हा वजनदार आहे पूर्णपणे भरलेला जो लोखंडी बार आहे तो वाटतो इतका सोपं हे नाही आहे, पोकळ नाही मित्रांनो. बापरे, आता आवाजाला अंदाज आला असेल तुम्हाला, जाम मेहनत आहे. अरे बापरे, हा जाम मेहनत आहे वा. बोट म्हणजे व्हायला पाहिजे, फिशिंग म्हणजे सोपं नाही. चला तर आता मित्रांनो पॅकिंग करून घेतो आणि परत तुम्हाला भेटतो. बरेच वेळ झालेला आहे, 7 वाजलेला आता. आणि बंदरावरती बोटी लागलेल्या आहेत, त्या बोटी निघणार आहेत बाहेर मच्छी रात्री फिशिंगसाठी. चला तर आपण आपलं पॅकिंग करूया रॉड आणि निघूया. काय मोरया, मग मजा केली की नाही? क्या क्या मजा किया?
मासा नाही भेटला पण खेकडा
खेकडा भेटला ना, पण मजा आली ना, जरा टाइमपास झाला की नाही तुझा? चला तुला फ्रेश झाला आता तू. उद्या पण येऊया मग, एक काम करूया, तुला इथेच ठेवतो मी रात्री. <laughs> हां चालेल रात्री.
चालेल.
<laughs> चला आपण निघूया आता, पॅक करूया. चला सगळ्यांना बाय बाय रा, बाय बाय. इथे इथे बाय बाय बाय, इथे आमचे सबस्क्रायबर ना बाय <laughs> बाय करा, बाय बाय. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काय. तर बाय बाय बाय.